संध्याकाळच्या जेवणासाठी पोळी, भाकरी किंवा भातासोबत आपण पिठल्याचा बेत बऱ्याच वेळेस बनवतो. तसे पिठल्याचे अनेक प्रकार आहेत. तर आज आपण खमंग चविष्ट ताकातलं पिठलं बनवतोय. सुरुवातीला यासाठी एक वाटण तयार करून घेऊया. 4 हिरव्या मिरच्या मी तोडून घेतल्या आहेत. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या हे दोन्ही खलबत्त्यात घालून कुटून घ्यायचे. तुम्ही हे मिक्सरवर फिरवून घेतलं तरी चालेल, पण असं कुटून घेतलं की पाहिजे तसं थोडंसं जाडसर कुटून घेता येतं आणि त्याची चव थोडी वेगळी छान लागते. आता 1 वाटी इथे मी बेसन घेतलंय. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचंय आणि अर्धा चमचा हळद घालूया. हे कोरडे जिन्नस आधी चमच्याने मिक्स करून घ्यायचेत आणि नंतर यामध्ये ताक घालायचंय. तर मी 1 वाटी दही घेऊन त्याचं ताक बनवून घेतलंय. यासाठी दही शक्यतो आंबट वापरू नका, ताजंच वापरा, म्हणजे हे पिठलं खायला एकदम छान लागतं. सुरुवातीला मी 2 वाटी ताक घातलंय, मिक्स करून घ्यायचंय आणि आता परत 2 वाटी घालूया. ताक असं थोडं थोडं घातलं म्हणजे गुठळ्या होत नाही, व्यवस्थित मिक्स होतं. तर 1 वाटी बेसन पिठासाठी एकूण मी 4 वाटी ताक वापरलं आहे. आता चांगलं मिक्स झालंय, तर हे असं मिश्रण तयार झालेलं आहे. कढईमध्ये तेल घालायचंय आणि तेल छान गरम झालं की 1 चमचा मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की लगेच 1 चमचा जिरे घालायचेत, 2 चिमूट हिंग आणि जे आपण खलबत्त्यात वाटण तयार करून घेतलं होतं ते घालूया. एखादा मिनिटच हे सगळं परतून घ्यायचंय. आपण हळद मिश्रणातच घातली होती, त्यामुळे फोडणीत घालायची आता गरज नाही. लगेच हे बेसन आणि ताकाचं मिश्रण घालूया. घातल्याबरोबर चमच्याने लगेच मिक्स करायचंय. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची. आपण चमच्याने हलवलं नाही तर गोळे होऊ शकतात, त्यामुळे सतत हलवायचंय. तर अगदी थोड्या वेळातच हे मिश्रण तुम्ही पाहू शकता आळायला सुरुवात झाली आहे. थोडंसं मला हे घट्ट वाटतंय तर मी अर्धी वाटी पाणी घातलंय. बुडापासून मिक्स करून घेऊया. तर आता छान सगळं एकत्र झालेलं आहे. यावर झाकण ठेवून हे pithla आता शिजून घ्यायचंय. साधारण 5 ते 6 मिनिट झाली आहेत. मध्ये एकदा मी झाकण काढून हलवून घेतलं होतं. तर शेवटी कोथिंबीर घालूया. गरमागरम आपलं ताकातलं पिठलं तयार आहे. हे pithla तुम्ही आता असंही खाऊ शकता, पण आणखी चविष्ट होण्यासाठी एक मी यावरून फोडणी घालणार आहे. छोट्या कढईत तेल गरम करायला ठेवलंय.
तेल गरम झालं की पाव चमचाच मोहरी घालायची आहे आणि मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की लगेच गॅस बंद करूया आणि मग 2 लाल मिरच्या घातल्या आहेत आणि अगदी पाव चमचाच लाल तिखट घालायचं आहे आणि ही तयार फोडणी आता या पिठल्यावरून घालूया. तर असं pithla एकदा अवश्य बनवून पहा, खायला अप्रतिम लागतं. पोळी, भाकरी, भात कशासोबतही खाऊ शकता. केल्यानंतर मला कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.